अबाय पाणी तर रोजच आहे झंगवा बा, काय राजा अबाय रोजच येऊन राहिला ना, पाना अंधारल्यासारखं झालं ना सगळं. हो ना, रोजच येऊन राहिला ना बाय, रोजच येऊन राहिला. उन्हाळ्या वाटून नाही राहिला यंदा तर. हो ना, 4 दिवस तपते अन 4 दिवस पाणी येते का? लय चालू आणि यंदा उन्हाळ्यात नाही काय नागरण वखरण करावं का काय करावं काही समजत नाही. नागरलेलं दडपलंय बी. हो ना, नागरलेले दबले असतील वावरं, दबले असतील वावरं सगळे नागरलेले. पाण्यानं दबते ना रे काय. तरी पहिल्यासारखे लोक लवकर नांगरत नाहीत आता. ट्रॅक्टर असूनही लवकर नांगरणं होत नाही. नाहीतर तर किती वावरं हे होत होते काजून. काही जण नांगरले त्याचे दडपले वावरं. आता ते डबल नांगरा लागते त्याले, नाहीतर फंटी गिंटी मारा लागते, वखरण मारा लागते त्याला, नाहीतर पास मारा लागते. हो ना राजा, हे पाण्याचं सुरूच आहे ना. 2-4 दिवस झाले की आहे, 2-4 दिवस झाले की आहे. 8 दिवस उघाड आणि 8 दिवस हे येते. वारं पाणी इजा कडकडणं काय होय, लय झालं नाही यंदा. सुरू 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 झालं आहे ना, 20-25 दिवस झाले. हो ना, गरमी म्हणसान तर लयच होते, लयच होते गरमी. बापा विचारू नका. जरासा वारा आला का नाही, हवा आला का नाही तर लाईन जाते. लाईन तर बातच जाते राजा आपल्या गावची. का होय हे? अरे काय म्हणते गजानन, गजाननचं झालं असेल पण नागरण गिगरण येते नाही रे गजानन? झालं ना झंगाबा, झालं ना नागरण गिगरण झालं, पण आता उपट आहे ना, डबल मारा लागते ना, फंटी गिंटी येते, दडपलं ना सगळं. हो राजा, दडपलं. म्या बी एका वावरातलं मारलं होतं तर दडपलं सगळं. आता डबल हे करा लागन, आता होऊ द्या लागन पाण्याचा मोसम आणि मगच नांगरा लागन. काय लय चालू आहे निघत हे, 8-10 दिवस झाले की येतेच पाणी, येतेच पाणी. टीव्हीत दाखवते, मोबाईलात दाखवते आणि खरंच येतेच. मागं सुरुवातीला पाणी आलं होतं, त्यानं पूर गेला ना नदीले, नदीले लावून आले, पूर गेला ना. मागं सुरुवातीला पाणी आलं होतं ते. हां? हो ना झंगो बाबा, सुरुवातीला पाणी आलं तर त्यानं पूर गेलता ना, आणि डोबले डाबले हे ते लहान लहान धरणं तरोया हे ते भरेलच आहेत ना अजूनही बी. अजूनही पाणी काही आटलं नाही. नेमकंच पाणी आटत आलं निघत ते सुरू झालं पाणी, कालचं पाणी आलं. अबाय गी बाय आलं की वावरात थांबायला नाही पुरत. वावरात थांबत नका जाऊ. अबाय गी बाय आलं की बाद गारपीट हे ते इजाचं भेव असते अशा वक्ती. इजा चमकते तर मागं पडली म्हणते ना मंगरूळ जवळ ईज कुठेतरी. हा? हो ना, पडली ना, मागं पडली ना, या 2-3 दिवसातनी पडली ना ईज. हो, अशा वक्ती भेवच असते इजाचं, अशा वक्ती भेव असते, वावरा पावरा थांबायला नाही पाहिजे. गारपीट इजा हे ते वारं पाणी लय सुटते अशा वक्ती. हो ना, बरसातपेक्षा अशा अवकाळी पाण्याचं पावसाचं लय भेव असते बरसातपेक्षा. बरसात इथलं तरी पुरलं एक टाइमले, पण अशा वक्तीचा अवकाळी जे असते ते लय भारी असते. आता बरसातीत आलं पाहिजे बा पाणी, नाही तर बस वरे पाची पाच होणार बरसातीत नाही. एवढं महागा मोलाचं बियाणं येते पेरा न, वरे पाची पाच होईल बरसातीत, नाही तर तसं नाही झालं पाहिजे. काय माहित आता आपल्या हाती आहे का ते गजानन, आपल्या हाती आहे का? येईल म्हणा पाणी, एवढं काही चट नाही मारणार, येईल. हे झाडं जंगल हे ते कमी होऊन राहिलं का नाही, त्याचा परिणाम होई, त्याचा परिणाम होईने. झाडं हे ते तोडले तर नवीन झाडं नाही लावले काय नाही, त्याचा परिणाम भोगा लागून राहिला आता.
हो ना राजा झंगा बाबा, पहिले लहान जंगल होतं का आपल्या गावाच्या भोवताल बी? हो राजा, लय होतं. हो ना, पहिले लहान जंगल होतं का? घरात थांबायला नाही पुरत, वारा गिरा सुटलं घरात बसायला पुरते. चल बाबा, एखादा टीन फिन यायचं उडून.